नमस्कार मित्रांनो, चौथ्या भागामध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आता एक एकोणपन्नास हजाराची विक्री झालेली होती तिसऱ्या भागामध्ये. आता बघून घ्या, इथं डबल एक विक्री चालू आहे.
काय करायला लागले? दोन तर घेतलं, आता काय आम्हाला जायला टाइम होते.
बघूया याची काय किंमत सांगते तर. एकच नंबर वासर आणले मित्रांनो, वासरू बघून घ्या. सगळीकडे व्यवहार चालू आहे मित्रांनो. तीस हजार पाचशे तीस हजार पाचशे दिले ना मित्रांनो गोरा.
हे मोठं अलीकडे वासरू सोड ना.
हे दोन तीन
नेमकं पैलवान इकडे तुम्हाला काय सांगायचं?
आलो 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 आलो. तू अलीकडे सोड ना.
कशाला घ्या ना तर नाही घ्या. अहो तुम्ही म्हणला की
दोन वराचे व्यवहार चालू आहे मित्रांनो एकदाच.
मित्रांनो
अण्णा एकोणतीस हजार दिला मित्रांनो तो. यायचा व्यवहार चालू मित्रांनो, दोन्ही चावी.
दहा रुपये.
बरं बोला ना, घ्यायचं बोला.
आता पाहू ना मग, तुम्ही सांगा तर केवढा माग केवढा काय शब्द शब्द.
शेपटम नका पुढून बैल पहा, शेपटम नका.
ओ थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा. ओ महाराज, ओ महाराज.
हा बोला
बोला बोला.
हो या मालक आहे.
शेपूट नाही म्हणून ती किंमत देते, सत्तरला भेटत नाही ते वासरू.
नाही ते आहे ते आहे ते.
सांगा ना बैलाला अंग काय काय बैल कोणता आहे देव?
मला मला पटकन विसले विसले.
हा?
हे घ्यायचं का हे घ्यायचं एक सांगा, एका मन ठेवा.
एक सांगा ना कोणतं कोणतं घ्यायचं तर.
बरं बोला, ए बोला या.
बोला ना, बोला ना इकडे.
हो भाऊ, बोला. नोट काढा मग. नोट घेऊन जागो, नोट शिवाय काय बोलता?
अरे ते यावर करा तिकडे बोलत चाला फोन.
हा भाऊ, फोन ये दे.
वस्तू कोणती दादा ती ती ठेवा, या आम्हाला ती.
सामान देऊन देतो अण्णा, सामान देऊन देतो गोरे फिंगरे.
ए भाऊ, अरे का ना नोटकावर लोक उभं राहायचंय.
घे रे नोट दे.
रोज बघाय मिळतंय.
नोट दे रे भाऊ, चल.
काय भाऊ घ्यायचा असं नोट टाक ना पटकन.
कोणता घ्यायचं? दोन्ही नाही का? दोन्ही बी नाही का?
चल वाडा तिकडे, वाडा तिकडे.
चला वळा.
हे घे रे ना. हा, ते बारके पाहून ना.
ए तुला घ्यायचं का बाहेर करा आम्हाला?
ते बारके बारके किती ते बारके पाहून जातो ना.
कोणतं आहे?
आपलं मनावर बोलत सांगायचं.
चक्कर अर्धा अर्धा बैल पलीकडे गेले रे. तिकडे गाडीत टाकून जाईन कोणी.
नाही नाही.
तुझं ध्यान ठेवा रे.
मामा हाय मामा.
पाय ना जरा जरा.
अर्जुन वासरू घ्या.
झालं का हो?
हा बोला, जाऊ दे. एक सर सांगतो ना. हा बोला ना, एक सर सांगितलं.
हा एक सेकंड
बरं बोला, घ्यायचं बोला ना.
बस काय
कप बस्तरला घ्यायला नाही दादा, व्यवस्थित मागा जरा, व्यवस्थित मागा.
व्यवस्थित मागितलं मी. मी काय जरूरत घेणार नाही.
हो काळे
पाहता ते हलकं
हा
बाबा नाही म्हणतात, म्हणजे पोरा पोरा म्हणलं दोघात घेऊन टाका.
साठला
म्हणलं ते
पंचावन्न घेता मग केवढ्याला घेता?
अरे याला गाडी कोण चक्कर मी कोणते कोणते वासरे केले पाहिजे,
वासर किती गेले पाय बरं तिकडे?
कोणते कोणते केले पाहिजे ना आता.
बोला ना, घ्यायचं बोला.
चला जय श्रीराम.
द्या सोडतो.
चल दूध सोडून चल.
अर्जुन या हातात घे. अर्जुन या हातात
सौदा कॅन्सल झालेला आहे मित्रांनो याचा.
या हातात घे.
कातलांड्याचा सौदा झालेला आहे का नाही बघू.
चल मी करतो हजार खर्च. चल.
आणि इकडे ए अण्णा
झाला ना गोरा आता.
तुम्ही ऐका सत्तर हजार तुमची बस
अरे सव्वीस हजार वासू आला भांड्या अण्णा
अण्णा गोरा झालं. अण्णा गोरा झालं.
नाही सत्तावीस म्हणत असेल तर वापस करा. हे घेऊन टाका
हो घेतलं का भैया? केवढं घेतलं?
सव्वीस ला.
सव्वीसला पडलं का?
इसर ए ॲडव्हान्स वाले पैसे इसर दे.
हो अण्णा ताप टाका एक.
ठोका अण्णा.
क्लासिक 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 गेला. वस्तू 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 आहे वस्तू आहे. जवळ जरा जवळ जरा जवळ जरा.
तुम्ही डेटी धरणं झालं.
एकतीस हजार पाचशे.
सव्वीसला दिलेला आहे मित्रांनो.
बस ओके. उमेश बान गोर.
अरे कशी मित्रांनो बघून घ्या. चला इथं लगेच सौदा सुरू झालेला आहे.
बोला. हेच म्हणायचं वस्तू कोणची बारकं झोपाय आलं झोपाय आलं म्हणजे काय? आता काय वस्तू पण आहे, काय बोलणार, वस्तू पण आहे आपली. काय ही घ्या. थांबा. तकडं कशा राहू दे, थांब इथं बघू दे. त्यांनी बैल ओळखला येऊ द्या. ए इकडे या.
किती कटले हो आता लोक?
चौदा.
चौदा गेले का? चौदा गेले वाटतं. चौदा गेले का? एकच नंबर वस्तू मित्रांनो. चला तर तिकडे व्यवहार सुरू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तिसरा भाग आहे.
शंकर साखरे.
बरं जाऊ द्या. सत्तेचाळीस बेचाळीस समजा खोटं वासरू एकेचाळीस घेता कशाला लय लांबड बोलत बसायला.
नाही रे बाबा, मला नाही पुरवत, मला नाही पुरवत बाबा.
असं जाऊ द्या.
नाही रे
कोणते वासरू तू?
ही
बाबा, मला नाही पुरवत बाबा, मला नाही पुरवत बाबा.
हो इकडे या. काय म्हणलाय तुम्ही?
ए अण्णा, इथं काय सांगत
तीन वाट.
ओ इकडे आणा.
आस बोला बोला.
आम्हाला अडतीस हजार टाका.
एकोणचाळीस एकोणचाळीस हजार झाला.
अहो, नाही,
झालं काय
अरे
हजार रुपये धाब्यावर जेवलं म्हणायचं.
दे दे नोट, दे दे नोट.
ठोकरे वासरू. ए, येऊ द्या.
ना.
हा. ए, पाहुणा.
दिला मित्रांनो एकोणचाळीस हजारात.
कोण आहे
एकोणचाळीस हजारात विक्री झालेली तिची. एकोणचाळीस हजार असं वाटतं मला.
एकोणचाळीस हजार दिला मित्रांनो अकाउंट.
घ्या बरं पाच हजार घ्या मोठा. हो, तुझ्या गाडी बांधतो गाडी.
तर असा होतो मित्रांनो इथं म्हैसूर वासरांचा व्यवहार. व्यवहार कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर कम किंमत जास्त वाटत असेल त्यांची पिस्टन
हे घ्यायचं गोर आपल्याला.
मग इकडे घ्या ना, इकडे दुकानामध्ये घ्या, इकडे.
घ्या आपल्या गाडीकडे घेतो. ए, श्यामा, गाडीकडे घेऊन का आपल्या.
इथं व्यवहार सुरू आहे मित्रांनो. बाकीचा व्हिडिओ आपण चौथ्या भागामध्ये बघून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.